बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार शिरपूर शहर व तालुक्यातील सर्व पक्षकारांना जिल्हा न्यायालयात सुरू असलेले दावे चालविण्याच्या सुविधेसाठी व लवकर न्याय मिळण्यासाठी शिरपूर न्यायालयात अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर सुरू व्हावेत या मागणीसाठी शिरपूर वकील संघाने कंबर कसली असून आंदोलनाचे हत्यार उगारले आहे सदर मागणीसाठी आज जिल्हाधिकारी धुळे यांना वकील संघामार्फत निवेदन देऊन ख्या अर्थाने लढ्याला सुरुवात झाल्याचे वकील संघाचे अध्यक्ष एडव्होकेट शांताराम महाजन यांनी म्हटले आहे. गेली अनेक वर्षांपासून शिरपूर येथे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन व्हावे जेणेकरून तालुक्यातील पक्षकारांना वेळ व खर्च वाचून सोयीचे होईल याकरिता शिरपूर वकील संघाचे अध्यक्ष अॅडव्होकेट शांताराम महाजन यांच्या नेतृत्वात वकील बांधवरास्त मागणी करत आहेत माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सर्व बाबी पूर्ण करून देखील न्यायालय स्थापन करण्यास मान्यता मिळत नसल्याने अखेर शिरपूर वकील संघाने आंदोलनाचे हत्यार उगारले असून आज रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे पुढील आंदोलनाची दिशा लवकर ठरवली जाईल असेही यावेळी महाजन यांनी सांगितले प्रसंगी वकील संघाचे सचिव निलेश चव्हाण कार्यकारिणी सदस्य ज्येष्ठ वकील एम ए चौधरी डी आर पाटील जितेंद्र पवार अमित जैन

गुव्या न्यायालयातील मॅटर शेरपूर येथे चालवण्यात यावे याकरता शिरपूर येथे नवीन अतिरिक्त जिल्हा न्यायालय जिल्हा व सत्र न्यायालय आणि वरिष्ठ दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर कोट स्थापन करावे याकरता आम्ही गेल्या दोन तीन वर्षापासून प्रयत्नात आहोत आम्ही संपूर्ण याबाबत सर्व काही नमूद करून आम्ही महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालयाकडे मागणी अर्ज पाठवलेला आहे त्या अर्जात दोन वर्षात त्या अर्जाबाबत चौकशी अहवाल प्रश्नाला पाठवल्या गेल्यानंतरही महाराष्ट्र शासन व उच्च न्यायालय बाबतीत कोणतंही कारवाई करत नाही एक कारवाई त्वरित व्हावी आणि या ठिकाणी क्षेत्र येथे अतिरिक्त जिल्हा न्यायालय जिल्हा व सत्र न्यायालय आणि दिवाळी न्यायालय वरिष्ठ स्तर लवकर सुरू करण्यात यावं याकरता आम्ही आज आंदोलनाला सुरुवात केली आहे आज रोजी आम्ही يلا جيڪڏھن ڳولهي آڻو دادا لکي ني